दावोस इथल्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रासाठी गुंतवणुकीच्या ऐतिहासिक सामंजस्य करार करण्याची प्रथा ही सलग तिसऱ्या वर्षीही कायम राहिली. या गुंतवणुकीतून महायुती सरकारनं औद्योगिक क्षेत्रातही समतोल राखला आहे, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. दावोस दौऱ्यातल्या गुंतवणूक करारांवरून होत असलेली विरोधकांची टीका ही अनाठायी असल्याचं, तसंच एखादं चांगलं काम सुरू असताना खोटे आरोप करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न विरोधकांनी चालवला आहे, असा आरोप सामंत यांनी यावेळी केला.
दोन वर्षामध्ये जे विक्रमी एमओयू झाले माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तीच प्रथा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली यावर्षी देखील अबाधित राहिली आणि यावेळी विक्रमी पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू करून ती गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये मी यशस्वी झालो.